कोरेगाव भीमा प्रकरणी पोलिसांनी अजून आरोपपत्र दाखल केलेलं नाहीये, तर केंद्र सरकार एन I ए मार्फत कसली चौकशी करणार आहे असा सवाल Prakash आंबेडकरांनी केला.
एल्गार परिषद जी पुण्यामध्ये झाली त्याच्यामध्ये एकाने असताना कंप्लेंट केली आणि एकाने कंप्लेंट केल्यानंतर ती एवढी खेचण्यात आलेली आहे की त्याच्यामध्ये नक्षलवादी आले, त्याच्यामध्ये नक्षलवादी आहेत. दुसरं, आता ही खेचत खेचत एवढं घेऊन गेलेत की नॅशनल सिक्युरिटीचा मुद्दासुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये आणलेला आहे. तेव्हा आणि एन I A असं म्हणतंय की आम्ही भीमा कोरेगावची केस आमच्या ताब्यामध्ये घेतोय. आता भीमा कोरेगावची केस जर ताब्यामध्ये घेणार असेल तर त्याची चार्जशीटच दाखल नाही आहे. ज्याची चार्जशीट दाखल नाही ती तुम्ही इन्क्वायरी काय कसलं इन्क्वायरी करणार आहात? त्याच्यामुळे केंद्र शासनाने स्पष्टपणे सांगावं की कुठली केस त्यांनी असणारी एन I एकडे सुपूर्द केलेली आहे.